पुन्हा कर्तव्य आहे या मालिकेच्या उद्याच्या भागामध्ये आपल्याला खूपच खतरनाक ट्विस्ट बघायला मिळत आहे. आपल्याला असं बघायला मिळतं आहे की जयश्रीने घरामध्ये खूप मोठा राडा घातलेला असतो आणि या सगळ्याची सूत्रधार विशाखा असते. विशाखा जयश्रीचे कान भरून गेलेली असते. जयश्रीने आकाशकडे खूपच खतरनाक मागणी केलेली असते. ती म्हणते की अखिलला तू बिझनेसचा CEO करून टाक आणि तू पूर्ण बिझनेस अखिलच्या नावावर करून टाक. इकडे आकाश वसुंधराला म्हणत असतो की आईने मला पूर्ण बिझनेस हँडओव्हर करायला सांगितलेला आहे अखिलकडे आणि वसुंधरा, मी आजपासून माझी CEOची पोस्ट सोडली आहे. त्यावेळेस वसुंधरा म्हणते की तुम्हाला हा निर्णय मान्य आहे का? त्यावेळेस आकाश काहीच बोलत नाही आणि म्हणतो की मी CEOची पोस्ट सोडलेली आहे आजपासून. असं काहीसं धक्कादायक वळण या मालिकेमध्ये आपल्याला आलेलं पाहायला मिळत आहे.